नमस्कार, मी देवनाथ, आपण बघत आहात Shankhnaad. Maharashtra विधानसभेच्या 288 जागांसाठी आज मतदान झालं. येत्या 23 तारखेला या मतदानाचा निकाल लागणार आहे. आज जो मतदान झालेला आहे त्या मतदानामध्ये साधारणतः 60% सरासरी मतदान झालेलं आहे. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील 6 मतदारसंघावर एक नजर टाकणार आहोत. Maharashtra च्या पूर्वेला भाग असलेला चंद्रपूर जिल्हा आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये साधारणतः 6 मतदारसंघ येतात आणि यातील सर्वाधिक लोकप्रिय मतदारसंघ म्हणजे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा बल्लारपूर. आपण बल्लारपूरचा जर विचार केला तर बल्लारपूर मतदारसंघामध्ये मागील अनेक वर्षांपासून सुधीर मुनगंटीवार हे या भागाचे आमदार आहेत. जेव्हापासून पुनर्रचना झाली मतदारसंघाची तेव्हापासून या भागाचे प्रतिनिधित्व सुधीर मुनगंटीवार करीत आहेत. राज्याचे वनमंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री, मत्स्य व्यवसाय मंत्री आणि मागच्या टर्ममध्ये त्यांनी अर्थमंत्री देखील म्हणून काम केलेलं आहे. तर या मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर हा मतदारसंघ 3 तालुक्यात व्यापलेला आहे, मूल, बल्लारपूर आणि पोंभुर्णा. या मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधात काँग्रेसचे संतोष रावत यांनी निवडणूक लढलेली आहे. म्हणजे मागच्या वेळी 2009 मध्ये विश्वास झाडे काँग्रेसतर्फे लढले होते आणि प्रचंड मताधिक्यानं सुधीर मुनगंटीवार विजय झालेत. मागच्या टर्मचा विचार केला तर 33,240 मतांनी सुधीर मुनगंटीवार यांचा विजय झाला होता. ही मतांची जी टक्केवारी आहे ही पुन्हा कायम ठेवण्यासाठी सुधीर मुनगंटीवारांनी यावर्षी देखील चांगले प्रयत्न केले. आपण दुसरा एक मतदारसंघ बघू जो पुन्हा एक लोकप्रिय आहे Maharashtra मध्ये, तो आहे ब्रह्मपुरी. तो यासाठी आहे की विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे या भागाचं नेतृत्व करतात. मागच्या 3 टर्म पासून विजय वडेट्टीवार हे या भागाचे आमदार आहेत. मागच्या वेळी त्यांनी शिवसेनेचे उमेदवार संदीप गड्डमवार यांच्या विरोधात निवडणूक लढली आणि ते जिंकली देखील. यावेळेस भारतीय जनता पार्टीने उमेदवार बदलला. ऐनवेळेस कृष्णा सहारे यांना तिकीट दिली आणि एक कडवी झुंज देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. विजय वडेट्टीवार हे याआधी चिमूर मतदारसंघात होते. चिमूर मतदारसंघात 2-3दा त्यांनी प्रतिनिधित्व केल्यानंतर ते मागच्या 3 टर्म पासून साधारणतः या भागाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आपण आणखी एक मतदारसंघ बघू जो म्हणजे आधीचा विजय वडेट्टीवारांचाच मतदारसंघ चिमूर. चिमूर मतदारसंघामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व राहिलेलं आहे. मागच्या 2 टर्म पासून या भागात बंटी भांगडिया हे भाजपतर्फे निवडणूक लढत आहेत आणि ते जिंकत देखील आहेत.
मागच्या वेळी सतीश वारजूरकर यांनीच काँग्रेसतर्फे निवडणूक लढली होती, मात्र बंटी भांगडियांचा त्यांना पराभव करणं शक्य झालं नाही. मागच्या वेळेस जास्त फरक नव्हता, 9752 मतांनी, इतका कमी मतांनी बंटी भांगडिया विजयी झाले होते. यावेळेस देखील बंटी भांगडियांचा पराभव करण्यासाठी काँग्रेसने मोठे प्रयत्न केले. त्या ठिकाणी राहुल गांधींची सभा झाली, पण भाजपने तितकेच प्रयत्न केलेत की जिथे नरेंद्र मोदींची सभा झाली. इतिहासामध्ये नोंद असलेला हा शहर आहे. या मतदारसंघामध्ये नागभीड आणि चिमूर या दोन तालुक्यांचा अंतर्भाव होतो. नंतर एक मतदारसंघ आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, जो आहे वरोरा, जो बाळू धानोरकरांच्या आमदारकीसाठी प्रसिद्ध होता. बाळू धानोरकर जेव्हा या भागातून निवडून आले आणि त्यानंतर पुढची निवडणूक त्यांनी खासदारकी म्हणून लढली आणि ती जिंकली. त्यानंतर मागच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर विजयी झाल्या आणि ही जागा काँग्रेसच्या ताब्यात असताना पुन्हा एकदा उमेदवारीसाठी झुंज झाली होती. काँग्रेसतर्फे दोन उमेदवार रिंगणात होते, मात्र प्रतिभा धानोरकरांचे भाऊ प्रवीण काकडे यांना उमेदवारी देण्यात आली यावेळेस आणि भाजपनं उमेदवार यावेळेस बदलला आणि संजय देवतळे यांचे पुत्र करण देवतळे यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. करण देवतळे वयाने 29 वर्षाचे फक्त आहेत आणि प्रवीण काकडे फक्त 40 वर्षांचे आहेत. दोन्ही तरुण उमेदवारांमध्ये ही लढत होत आहे. मागच्या वेळेचा जर विचार केला आपण तर प्रतिभा धानोरकर यांनी संजय देवतळे यांचा पराभव केला होता. संजय देवतळे हे शिवसेनेच्या तिकीटवर लढले होते. मुळात काँग्रेसचे, शिवसेनेत गेले आणि नंतरच्या काळात ते भाजपवासी झाले. अशा स्थितीमध्ये पुन्हा एक मतदारसंघ आहे, जो म्हणजे चंद्रपूर, जो मुख्यालयाचं प्रतिनिधित्व करते. शहर आणि ग्रामीण असं दोन भागाचं या ठिकाणी अंतर्भाव आहे. चंद्रपूर मतदारसंघामध्ये साधारणतः चंद्रपूर शहर, चंद्रपूर शहराच्या लगतचा भाग आणि घुगुस हा परिसर येतो. या भागामध्ये मागच्या अनेक वर्षांपासून भाजपची सत्ता राहिलेली आहे. या ठिकाणी नाना शामकुडे हे नागपूरचे पार्सल उमेदवार असे म्हणले जात होते की ते दोनदा या ठिकाणी आमदार राहिलेत. पण मागच्या वेळेस जे भाजपचे मूळचे होते, तिकीट न भेटल्यामुळं इतर पक्षात जाऊन जाऊन ते अपक्ष लढलेले किशोर जोरगेवार यांनी निवडणूक लढली आणि ती जिंकली देखील होती. यावेळेस अपक्ष उमेदवार म्हणून ते पुन्हा रिंगणात राहतील अशी शक्यता असताना भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट दिली आणि ही निवडणूक त्यांना लढण्यास समोर आणलं. पण त्यांच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार पुन्हा बदलण्यात आला आणि एका नवख्या उमेदवाराला तिकीट देण्यात आली, ती म्हणजे प्रवीण पडवेकर. मागच्या वेळेचा विचार केला तर नाना शामकुडे हे दोन तीनदा आमदार राहिलेले, त्यांचा पराभव यांनी जोरगेवारांनी केलेला होता आणि पुन्हा एकदा जोरगेवार हे विजयासाठी सज्ज झालेले आहेत. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या भागामध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी यापूर्वीच्या मतदारसंघासाठी म्हणून प्रतिनिधित्व केलेलं होतं. आणखी एक मतदारसंघ आहे जो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे, जो आदिवासी भागाचा प्रतिनिधित्व केलं जात आहे. पण या भागामध्ये मागच्या अनेक वर्षांपासून काँग्रेसने आपला प्राबल्य ठेवलेला आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये भाजप असेल किंवा शेतकरी संघटना असेल यांनी देखील आपलं प्रभुत्व ठेवलेलं आहे. सुभाष धोटे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. मागच्या वेळेस त्यांनी वामनराव चटप यांचा पराभव केलेला होता. मागच्या वेळेस तिसऱ्या क्रमांकावर भाजप गेली होती. यावेळेस देखील तिहेरी लढत या ठिकाणी आहे. एकतर सुभाष धोटे स्वतः लढत आहेत, त्यानंतर भाजपचे देवराव भोंगळे लढत आहेत, शेतकरी संघटनेचे वामनराव चटप हे निवडणूक लढत आहेत. असे तिहेरी लढतीमध्ये कोणाचा विजय होणार हे मतदारच ठरवतील. आणि याच्यानंतर अशा पद्धतीनं हे चंद्रपूर जिल्ह्याचं एक रचनात्मक विधानसभेचं चित्र इथे राहिलेलं आहे. धन्यवाद.